नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.
ठिकाणी आपण पाहतोय जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी आणि भडंगवाडी तालुका गेवराई जिल्हा बीड या ठिकाणचे एक ग्रामस्थ आहेत, एक युवा कार्यकर्ता म्हणून आहेत आणि यांनी त्यांच्या गावामध्ये जो काही मनरेगाच्या माध्यमातून झालेला जो भ्रष्टाचार आहे तर तो नेमका भ्रष्टाचार काय आहे, नेमकं हे आमरण उपोषण कशासाठी आहे, हा सर्व सविस्तर विषय आपण या ठिकाणी जाणून घेणार आहेत. नमस्कार भैया, काय नाव आपलं?
नमस्कार, मी बाळू श्रीमंत तोडेकर.
बर, काय विषय आहे, का आमरण उपोषण करतायत आपण?
मी ह्यासाठी आमरण उपोषण करत आहे की मी मनरेगा अंतर्गत झालेले जे काम आहेत त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार घडलेला आहे, त्याविषयी मी तक्रार दिली होती. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने मी 20/1 एक तक्रार दिली होती मनरेगा अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करण्यात यावी याबाबत मी पंचायत समिती कार्यालय गेवराई या ठिकाणी एक तक्रार दिली होती. त्यानंतर शिव साहेबांना एक दिली, त्यानंतर आपले कलेक्टर ऑफिस या ठिकाणी एक तक्रार दिली होती. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने BDO यांनी दिनांक 6 फेब्रुवारी रोजी एक चौकशी समिती गठीत केली आणि ती चौकशी समिती गठीत केल्याच्या नंतर त्यांनी सदरील समितीला असे सांगितले की सदरील तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करून 5 दिवसामध्ये या कार्यालयास अहवाल सादर करा. परंतु सदरील समितीने 5 दिवसात कोणतीही चौकशी केली नाही. तसेच 8 दिवस झाले तरी देखील कोणतीही चौकशी केली नाही व 9व्या दिवशी मला एक माझ्या व्हॉट्सअपवरती एक पत्र पाठवलं की तुमची तक्रार ही रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर मी पंचायत समिती गेवराई या ठिकाणी दुसऱ्या दिवशी गेलो आणि मी त्या ठिकाणी त्यांना विचारलं गेलो तर त्यावेळेस आवक जावक मधून त्यांनी मला एक पत्र दिलं किंवा तुमची ही तक्रार रद्द करण्यात आली, हे तुमचं पत्र. त्यावेळेस मी त्या आवक जावक मधून ते पत्र घेतल्याच्या नंतर मी गेलो आणि एक जे वरिष्ठ सहाय्यक जे आहेत पत्रव्यवहार करणारे त्यांना मी विचारलं हे जे तुम्ही तक्रार रद्द केली हे कशाच्या आधारे केली. तर सदरील ते जे वरिष्ठ सहाय्यक आहेत ते त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की हे पत्र मी काढलेलं नाहीये म्हणून. त्यावेळी मी BDO madam यांना विचारलं, विचारपूस केली किंवा त्यांना म्हणलं की हे पत्र तुम्हीच काढलं आहे का, तर BDO madam यांनी म्हणले हो. तर मी त्यांना म्हणलं किंवा हे कशाच्या आधारे काढलं आहे, तर त्यांनी जाणीवपूर्वक म्हणजे एक उडाउडीचे उत्तर देण्यास मला सुरुवात केली. त्यावेळेस मी त्यांना म्हणले, असं कसं काय केलं तुम्ही, याचे मला पुरावे द्या, कशाच्या आधारे केले, काय केले मला सांगा. तेव्हा त्यांनी मला कोणतीही म्हणजे हे दिलं नाही आणि त्यांनी उडाउडीचे उत्तर मला दिली. त्यानंतर
नेमका हा जो काही वाद आहे मनरेगाचा, आपल्या गावामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, तर त्या वादाचं नेमकं तोंड फुटण्याचं काय कारण आहे आणि तो कसा वाद उघडकीस आला?
तर तो विषय असा झाला की एक शेतकरी आहे जे विष्णू काशीनाथ धांडे म्हणून, तर त्यांनी कृषी ऑफिस गेवराई या ठिकाणी ते आले असता तेथील कृषी सहाय्यक यांना विचारली की आमचं गाव हे पोखरामध्ये आता निवड झालेली आहे, तर आम्हाला त्यातून कोणकोणते लाभ घेता येतील आणि योजना घेता येतील. त्यावेळेस त्यांनी कृषी सहाय्यक यांनी सांगितलं तुम्हाला शेतीविषयी ज्या ज्या काही योजना आहेत ते तुम्हाला घेता येतील. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला विहीर पाहिजे आहे, तर मग त्यासाठी काय लागेल असं त्यांनी विचारलं त्यांना. तर त्यावेळेस कृषी सहाय्यक यांनी सांगितले की तुम्ही पंचायत समितीमार्फत ह्याचा लाभ घेतलेला नसावा. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की असा कोणताही लाभ मी घेतलेला नाही. मात्र ते <clears throat> त्या ठिकाणी मी असताना त्यांना मी म्हणलं की तुम्ही पंचायत समिती अंतर्गत लाभ घेतलेला आहे, तेव्हा ते म्हणले नाही मी घेतलेलाच नाहीये. तेव्हा त्यांना मी म्हणलं पंचायत समितीमध्ये तर असं ते लिस्टला दाखवतंय ऑनलाईनला तुमचं नाव आहे म्हणून. ते म्हणले नाही मी असं काही केलंच नाही. तेव्हा ते म्हणले चला पंचायत समितीला. जेव्हा ते पंचायत समितीला गेले तेव्हा त्या ठिकाणी पाहिलं तर त्यांचे खरोखर त्या ऑनलाईन यादीमध्ये केवळ विहीरच नाही तर गायगोट्याचं देखील त्यांचं हे निदर्शनास आलं.
मग नेमका हा जो काही प्रकार होता की त्याच्यामध्ये खरंच वास्तविक त्या शेतकऱ्यांनी तो लाभ घेतलेला होता का त्यांच्या नावाने बोगसपणा करून या ठिकाणी दुसऱ्यांनी म्हणजे सरपंच असतील किंवा इतर काही अधिकारी वगैरे असतील तर त्यांनी संयुक्तरित्या हा लाभ त्या शेतकऱ्याच्या नावावर उचलून त्यांनी ते भ्रष्टाचार केला आहे, असं काय आहे नेमकं?
हा, तर मग तोच विषय आहे की तो जो शेतकरी आहे तर त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की मी असे त्या पंचायत समिती कार्यालयाला एक तक्रार दिली त्यांनी की मी असे कोणताही गायगोटा किंवा विहिरीचा प्रस्ताव दाखल केलेला नाहीये, तरी माझ्या परस्पर हा प्रस्ताव दाखल करून रक्कम उचलण्यात आलेली आहे. तरी सदरील हे जे प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि मला न्याय देण्यात यावा अशी त्या सदरील व्यक्तीने शेतकऱ्यांनी तक्रार दिली. मात्र तक्रार दिल्याच्या नंतर ज्यावेळेस त्या संदर्भात चौकशी समिती नेमवण्याचा विषय आला त्यावेळी सदरील गावामधील सरपंच पुत्र आणि त्यांनी त्यांच्या घरी जाऊन
कोण आहेत गावचे सरपंच आणि सरपंच पुत्र?
गावचे सरपंच आहेत अरुणाबाई राधाकिशन नवले आणि त्यांचे जे मुलं आहेत, मुलगा आणि पुतण्या, त्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्या शेतकऱ्यास धमकी दिली का तुझे हातपाय तोडू, तुझे जीव मारू असं त्यांना सांगितलं. पण परंतु सदरील शेतकरी हा न घाबरल्याने त्यांनी त्याच्या मंडळीकडे गेले आणि मंडळीला सांगितलं की ह्या व्यक्तीने जर तक्रार मागं नाही घेतली तर हे प्रेत आम्ही घरी पाठवून देऊ. तेव्हा त्यांची मंडळी आहे, त्यांच्या मंडळीने त्यांना सांगितलं की तुम्ही काय करायचं ते करा, फक्त माझ्या घरून तुम्ही चालते व्हा. त्यावेळेस त्यांच्या लक्षात असं आलं की हा शेतकरी आपल्याला भीत नाहीये किंवा हा माघार घेत नाहीये.
सदरील शेतकरी जे आहेत तर त्यांनी या संदर्भात तुमचे गेवराई पोलीस ठाणे या ठिकाणी काही रीतसर तक्रार वगैरे या संदर्भात दाखल केलेली होती?
नाही आहे. सदरील सरपंच पुत्र ते जे आहेत ते अतिशय गुंड प्रवृत्तीचे आहेत. असल्या कारणाने ते घाबरून गपचूप त्या ठिकाणी शांत झाले आणि त्यांनी कोणतीही त्या ठिकाणी तक्रार दिलेली नाही आहे. त्यानंतर पुन्हा 18 फेब्रुवारीला त्यांनी पुन्हा एक समिती नेमवली आणि त्या समितीला पुन्हा सांगितलं की बाबा तुम्ही पुन्हा 5 दिवसामध्ये सदरील कामाची चौकशी करा आणि अहवाल सादर करा. मात्र सदरील समितीने देखील 5 दिवसात कोणतीच चौकशी न करता ती 4 मार्च रोजी गावामध्ये आली आणि त्या ठिकाणी सगळ्यांनी म्हणजे ती एक हेच कट रचूनच त्या ठिकाणी आली आणि मला त्या ठिकाणी त्यांनी गाठलं आणि त्या ठिकाणी त्यांनी मला माझ्यावर हल्ला केला. मात्र गावातील काही व्यक्ती आणि माझी भावजाई त्या ठिकाणी असताना मी अचानक त्या ठिकाणी माझ्या हल्ला झाला असता त्यावेळेस त्या ठिकाणी मी त्यांच्या सतर्कतेमुळे मी त्या ठिकाणी वाचलो. त्यावेळेस मी जाऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली की बाबा असा असा प्रकार घडलाय. त्यावेळेस त्या सरपंच पुत्र आणि त्यांचे जे सरपंच प्रतिनिधी आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु ही जी चौकशी समिती आहे, मुळात ही चौकशी समिती आणि जे व्हिडिओ हे जे आहेत वरचे सगळ्यांनी संगनमत करूनच मला त्यांचा जो भ्रष्टाचार आणि झालेला आहे त्यांनी केलेला जो भ्रष्टाचार आहे दाबण्यासाठी मला जीवे मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केला. तर त्या संबंधित सर्व दोषीवर कायद्यातील तरतुदीप्रमाणे कठोर शासन करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा.
आता आपण सांगतायत या ठिकाणी ह्याच्यामध्ये ह्या भ्रष्टाचाराच्या जो काही आरोप होतोय तर ह्या आरोपामध्ये सर्व बीडीओ असतील किंवा सर्व शासकीय प्रशासकीय कर्मचारी असतील तर हे पण ह्याच्यामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सरपंचही याच्यामध्ये सहभागी आहेत. तर हे सर्व सहभागी असताना की ह्याच्यामध्ये त्याला न्याय मिळेल का किंवा हे तुम्ही काय अपेक्षा करतात आणि हे जर न्याय नाही मिळाला तर पुढची दिशा तुमची काय असणार?
नाही, मी ते आता इथे या ठिकाणी न्याय मिळाला नाही म्हणूनच या ठिकाणी म्हटले. कारण याच्या अगोदर मी 9/6 रोजी देखील मी गेवराई पंचायत समिती समोर उपोषणास बसलो होतो. त्या ठिकाणी त्यांनी बीडीओ यांनी सांगितलं की आम्ही जे आहे ते ही कारवाई करतो, माझ्या जेवढी त्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही येईल तेवढी मी कारवाई करेन, बाकी मी नाही करू शकत असं त्यांनी सांगितलं. मात्र त्याच्यावर देखील आणि त्यांनी कोणती कारवाई केली, या कोणती कारवाई अशी ठोस कारवाई केलेली त्यांनी मला काय आणि कळवलं नाहीये. आणि जे उर्वरित ते म्हणले होते की माझ्या कार्यक्षेत्रात येत नाही, तर त्या ठिकाणी त्या कारवाईसाठी मी या ठिकाणी आज उपोषणास बसलेलो आहे.
नाही, आता हे जर तुमचे कारवाई किंवा हा जो भ्रष्टाचार झालेला आहे तर ह्याच्यावरती सखोल चौकशी करून हे ह्याच्यात जे काही आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, तर त्यांना हे कडक शासन जर झालं नाही तर पुढची दिशा तुमची काय असेल? आता जे काही आमरण उपोषण तुम्ही करता याच्या पुढची पावलं काय असणार?
या ठिकाणी आहे. एक तर मी आता आत्मदहन करेल याच्यावर जर तत्काळ जर याच्यावर दखल नाही घेतली आणि गुन्हे दाखल नाही केले, एक तर मला दिसतंय असं की मला जाणीवपूर्वक त्यांनी आत्मदहनाकरिता मला ते प्रवृत्त करत आहेत. एक तर मी आत्मदहन करेल किंवा न्यायालयात मी न्याय मागेल.
तर या ठिकाणी हे होते बाळू श्रीमंत तोडेकर म्हणून, तर यांनी त्यांच्या भडंगवाडी गावामध्ये जो मनरेगाच्या माध्यमातून झालेला जो भ्रष्टाचार होता तर त्याच्यावरती आवाज उठवलेला आहे आणि गावपुत्र म्हणून त्यांनी ह्या भ्रष्टाचारामध्ये जे काही बोगसपणा होत होता, संगमताने या ठिकाणी गावातील ग्रामस्थांचे नावावर बिलं उचलून, त्यांच्या परस्पर बिलं उचलून बोगस कागदपत्र तयार करून हा भ्रष्टाचार केला जात होता, तर त्याला कुठेतरी तो न्याय मिळण्यासाठी हे यांचं एक पाऊल आहे आणि निश्चितच त्यांना शासनाने त्याच्यामध्ये सहकार्य करावं आणि त्यांना त्वरित न्याय मिळवून द्यावा ही आपल्या Maharashtracha Pudhariच्या वतीनं प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.